हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 29वा श्लोक वाचत आहोत आणि त्याचं तात्पर्य आता 9व्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर श्रील प्रभुपाद हा जो 29वा श्लोक आहे त्याच्या दुसऱ्या ओळीवर आता तात्पर्यात सांगता आहेत. तर या श्लोकाची दुसरी ओळ आहे, ये भजंती तु माम भक्त्या मयि ते तेषु च अपि अहम. तर भगवंत म्हणता आहेत, परंतु जो कोणी भक्तिभावाने माझी सेवा करतो तो माझा मित्र आहे, माझ्या ठाई स्थित आहे आणि मी सुद्धा त्याचा मित्र आहे. तर यावर श्रील प्रभुपाद तात्पर्यात म्हणतात की आपल्या भक्तांकडे भगवंत विशेष ध्यान देतात, लक्ष देतात. तर आता पुढे वाचूया. अशा भक्तांचा या ठिकाणी विशेष उल्लेख करण्यात आला आहे. हे भक्त सदैव कृष्ण भावना भावित असतात आणि म्हणून ते श्रीकृष्णांमध्ये स्थित असतात. ते एक अतिशय सुंदर श्लोक आहे ज्यामध्ये एक भक्त भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतो, प्रतिज्ञा तव गोविंद न मे भक्त प्रणश्यति इति संस्मृत्य संस्मृत्य प्राणार संधारयामि अहम. याचा अर्थ आहे, भक्त भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतो आहे, प्रतिज्ञा तव गोविंद, हे गोविंद, हे कृष्ण, प्रतिज्ञा तव ही आपली प्रतिज्ञा आहे की, कोणती प्रतिज्ञा? न मे भक्त प्रणश्यती. तर आपण जो 9.31 श्लोक वाचणार आहोत त्यात एक भगवंतांनी वाक्य सांगितलं आहे, तुम्ही बघू शकता 9.31व्या श्लोक दुसऱ्या ओळीतल्या शेवटचे शब्द, न मे भक्तः प्रणश्यती. त्याचा अर्थ आहे कधी माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर हा भक्त इथे आपण पुन्हा येतो आहे प्रार्थनेत की प्रतिज्ञा तव गोविंद, हे गोविंद तुम्ही अशी प्रतिज्ञा केली आहे, न मे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. इति संस्मृत्य संस्मृत्य, ह्या तुमच्या वचनांचं स्मरण करत स्मरण करत, प्राणार संधारयामी अहम, मी माझ्या प्राणाला धारण करतो.
भगवंता, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर <clears throat> असा हा भक्तांनी केलेली ही प्रार्थना आहे. तर इथे म्हटलंय ना की अशा भक्तांचा इथे सदैव उल्लेख, विशेष उल्लेख करण्यात आला आहे. हे भक्त कसे आहेत? सदैव कृष्ण भावना भावित आहेत आणि म्हणून ते श्रीकृष्णांमध्ये स्थित असतात. तर हे भक्त सदैव कृष्ण भावना भावित असतात म्हणजे काय? ते पुन्हा पुन्हा भगवंतांचं श्रवण, कीर्तन, स्मरण, पूजन करण्यात मग्न असतात. तर वैष्णवाचार्य एक सुंदर उदाहरण देऊन समजवतात की आपल्या सगळ्यांना जेवण कसं लागतं हे माहिती आहे, बरोबर? वरण, भात, चपाती, भाजी हे सगळं आपल्याला माहिती आहे. तरीसुद्धा आपण रोज रोज का बरं जेवतो, रोज रोज का बरं आहार घेतो? का? कारण त्यामुळे आपल्या शरीराला पुष्टी मिळते. तर तसंच हे जे कृष्ण भावनाभावित होणं जे आहे, तर हा जो कृष्ण भावनाभावित भक्त आहे तो रोज दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करत असतो आणि श्रवण, कीर्तन, स्मरण, पूजन करत राहतो. भगवंतांबद्दल रोज श्रवणम करतो, भगवंतांचा रोज नामजप करतो, कीर्तन करतो, भगवंतांचं स्मरण करतो आणि भगवंतांचं पूजन म्हणजे विविध सेवा करत असतो. तर यामुळे काय होतं, त्या भक्ताची भक्ती मार्गावर आणखीन प्रगती होते. तर जसं रोज खाल्ल्यामुळे शरीर पुष्ट होतं, तसंच रोज भगवंतांची सेवा केल्यामुळे, भगवंतांबद्दल श्रवण केल्यामुळे, कीर्तन केल्यामुळे आपली भक्तीत प्रगती होते, भक्तीत आपण पुष्ट होत जातो. तर असा भक्त काय म्हणतो भगवंतांना? अवश्य रक्षिवे कृष्ण. मी भगवंतांचा नित्यदास आहे, भगवंतांची भक्तिमय सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ही सेवा करणं, हे कर्तव्य करणं मी करतच राहणार आहे. माझं काहीही झालं तरी मी भगवंतांची भक्ती करणं कधीही सोडणार नाही. आणि इथे आपण वाचलं ना आता की हे भक्त सदैव कृष्ण भावनाभावित असतात आणि म्हणून ते श्रीकृष्णांमध्ये स्थित असतात. तर म्हणून श्रीकृष्णांमध्ये स्थित असतात म्हणजे काय? तर भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याव्यतिरिक्त त्यांची इतर कोणतीही इच्छा नसते. त्यांचं एकच कार्य, प्रत्येक कार्य करताना भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्याचा भाव असणं. तर असे आहेत हे कृष्ण भावनाभावित भक्त. तर पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत ते वाचूया.
कृष्ण भावनामृत शब्दच दर्शवितो की जे कृष्ण भावना भावित असतात ते भगवंतांच्या ठाई स्थित असलेले चालते बोलते योगीच असतात. तर चालते बोलते योगी इंग्लिशमध्ये याला म्हटलं जातं लिव्हिंग ट्रान्सेंडेंटलिस्ट, हिंदीत म्हणतात जीते जागते मुक्त जीव. तर ह्या आपण 9.29 श्लोकामध्ये वर्णन केलेले जे भक्त आहेत ते कसे आहेत? पूर्णपणे कृष्ण भावना भावित भक्त आहेत आणि त्यांचं जीवन कसं आहे? कृष्ण भक्तिमय आहे आणि ते सदैव भगवान श्रीकृष्णांच्या ठाई ठिकाणी स्थित आहेत. पुढे वाचते आहे. या ठिकाणी भगवंत स्पष्टपणे म्हणतात मयी ते, मयी ते दुसऱ्या ओळीतले शब्द आहेत, ते माझ्यामध्ये स्थित आहेत. यावरून साहजिकच आहे की भगवंतही त्यांच्यामध्ये स्थित आहेत. ही गोष्ट परस्पर पूरक आहे. तर परस्पर पूरक भक्त म्हणजे काय? तर असा हा जो भक्त आहे तो काय करतो आहे? भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने भक्तिमय सेवा करतो. भगवंत त्या सेवा स्वीकारतात आणि त्या भक्ताबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये राहणं म्हणजेच काय आहे? साक्षात भगवंतांच्या सेवेत राहणं आहे. आणि भगवंतांबरोबर जोडलेलं हे जे भक्ताचं नातं आहे त्यामुळे भक्ताचं पूर्ण जीवन उजळून जातं, भक्ताचं मन, अंतःकरण, हृदय शुद्ध होत जातं, भक्ताचं आचरण आहे ते उजळून निघतं, भक्ताचे विचार आहेत ते उजळून निघतात. तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांच्या, इथे काय म्हटलंय, भगवंतांमध्ये तो स्थित आहे आणि भगवंत त्याच्यामध्ये स्थित आहेत. तर ही गोष्ट परस्पर पूरक आहे. पुढे म्हटलंय यावरून ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजामि अहम, या श्लोकाचेही स्पष्टीकरण होते. जो ज्या प्रमाणात मला शरण येतो त्या प्रमाणात मी त्याची काळजी घेतो. तर 4.11 हा श्लोक आहे. तर ज्या भावनेमध्ये भक्त भगवंतांची सेवा करतो त्याच भावनेत भगवंत आहेत त्या भक्ताबरोबर प्रेमाचं आदान प्रदान करतात. पुढे भगवंत आणि भक्त दोघेही चेतन असल्यामुळे हे अलौकिक आदान प्रदान होते. तर हे कसं आहे? अलौकिक आदान प्रदान आहे. तर भगवंत हे एक व्यक्ती आहेत हे आपण कधीच विसरायचं नाहीये. तर भगवंत हे चेतन आहेत, सचेत आहेत, एक संवेदनशील व्यक्ती आहेत. आणि जसं समोरच्या व्यक्तीने कणभर जरी सेवा केली तरी भगवंत कधीही ती सेवा विसरत नाहीत. ते एक वैष्णव आचार्य होऊन गेले, त्यांचं नाव आहे वीर राघव आचार्य. ते म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे कृपण वत्सल आहेत, म्हणजे त्यांना शरणागत आलेला जो जीव आहे, ज्याने खूप सारे अपराध जरी केलेले असतील तरी मात्र भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्याची त्याची थोडी जरी इच्छा असेल तरी भगवंत त्याच्यावर कृपा करतात. तर असे हे भगवंत आहेत, ते कृपण वत्सल आहेत. शरणागत व्यक्ती कितीही अपराधी आहे, पण शरणागत व्यक्तीच्या मनात मात्र आता भगवंतांची सेवा करण्याची थोडी जरी इच्छा असेल तरी भगवंत त्याच्यावर कृपा करतात. तर मग असं आहे, तर मग भगवंतांची खूप सारी सदैव सेवा करण्याची इच्छा असेल ज्याला, आणि एखादा व्यक्ती अशी सेवा करतच राहिला तर मग त्याच्याविषयी काय सांगावं? त्याच्याबरोबर तर भगवंत खूपच प्रेमाचं आदान प्रदान करतील. आणि इथे म्हटलं आहे की भगवंत आणि भक्त दोघेही चेतन आहेत आणि त्यामुळे हे जे आदान प्रदान आहे ते कसं आहे? अलौकिक आहे. लौकिक म्हणजे भौतिक आणि अलौकिक म्हणजे काय आहे? ते भौतिक नाहीये, ते आध्यात्मिक आहे, दिव्य आहे. पुढे वाचते आहे, हिरा जेव्हा सोन्याच्या अंगठीत बसविला जातो तेव्हा तो अत्यंत सुंदर दिसतो, त्यामुळे सोन्याचे सौंदर्य वाढते आणि त्याचबरोबर हिऱ्याचेही सौंदर्य वाढते. भगवंत आणि जीव दोघेही नित्य प्रकाशमान असतात आणि जेव्हा जीव भगवत सेवा करण्यास प्रवृत्त होतो तेव्हा त्या जीवाला सोन्याची शोभा येते. भगवंत हे हिऱ्याप्रमाणे आहेत आणि म्हणून हा मणिकांचन योग अत्यंत सुंदर दिसतो. तर एक तर आपण जाणलं की जीव आहे तो भगवंतांचा अंश आहे, भगवंत नित्य प्रकाशमान आहेत आणि त्यामुळे जीव सुद्धा नित्य प्रकाशमान आहे. ह्या जीवाने या भौतिक जगात भौतिक शरीर धारण केलं आहे, पण जेव्हा या जीवाने भक्तांचं मार्गदर्शन घेतलंय आणि त्यांनी भक्तिमय सेवा करायला सुरुवात केली आहे आणि तो अशी सेवा करतच राहतो आहे, भगवंतांविषयी भक्तांकडून रोज नेहमी श्रवण करतो आहे, तर त्या भक्ताचं जीवन आहे ते उजळून निघतं. तर श्रीमद भागवतममध्ये आपण अशा अनेक भक्तांचा उल्लेख जाणतो जे काय अनेक वर्षांपूर्वी होऊन गेले आहेत. तर अशा भक्तांनी भगवंतांची कशा प्रकारे भक्ती केली आहे, भगवंतांना कशा प्रकारे सुंदर सुंदर प्रार्थना अर्पण केल्या आहेत ते आपण आजही वाचतो आणि त्या सगळ्या ज्या कथा आहेत, लीला आहेत, त्यांनी आपल्याला प्रेरणा मिळत असते. तर भगवंतांची भक्तिमय सेवा हे कुणीही करू शकतं आणि आपलं जीवन धन्य आणि सफल करू शकतो. तर असे इथे एक जी तुलना दिली आहे की हिरा आणि सोनं. तर हिरा आहे त्याची तुलना केली आहे भगवंतांबरोबर आणि सोनं आहे तो भक्त आहे. तर जेव्हा भक्त आणि भगवंत एकत्रित येत आहेत तेव्हा काय आहेत, ते दोघेही एकमेकांशी प्रेमाचं आदान प्रदान करत आहेत आणि त्याला काय म्हटलं जातं, मणी कांचन योग. मणी म्हणजे हा हिरा आहे आणि कांचन म्हणजे सोनं आहे. तर जेव्हा अंगठीमध्ये, सोन्याच्या अंगठीमध्ये हिरा बसवला जातो, दोघेही सुंदर दिसतात. तसंच हे काय आहे, भगवंत आणि जीव आहेत ते दोघेही नित्य प्रकाशमान आहेत आणि जेव्हा जीव भगवंतांची सेवा करायला लागतो त्याला तेज प्राप्त येतं. जसं सोनं लखाकतं तसा जीव आहे तो उजळून निघतो. जसं सोनं तापून घडवलं जातं तेव्हा सोन्यातली अशुद्धता निघून जाते, तसं भक्ती करायला लागलेला हा भक्त आहे त्यातनं अयोग्य गोष्टी निघून जातात, तो उजळून निघतो. तर अशा रीतीने भक्तीमध्ये मग्न झालेला जीव आहे तो भगवंतांची सेवा करतो, भगवंत त्याची सेवा स्वीकारतात आणि भक्त आणि भगवंत यांमध्ये प्रेमाचं आदान प्रदान होतं आणि तो मणी कांचन योग आहे तो अतिशय सुंदर दिसतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया आणि उरलेलं तात्पर्य आपण पुढच्या भागात वाचणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.